पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. उरण येथून आळंदीच्या कार्तिकी एकादशी वारीला निघालेल्या वारकऱ्यांच्या दिंडीत भरधाव कंटेनर घुसल्याने महिलेचा मृत्यू झाला, तर 8 जण जखमी झाले. हा अपघात मंगळवारी 11 नोव्हेंबर रोजी सकाळी 6च्या सुमारास कामशेत घाटात घडला. मंजुळा तांडेल, वय 53, राहणार करळ उरण असे मृत महिला वारकऱ्याचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार उरण येथील दिंडी आळंदीच्या कार्तिकी वारीसाठी निघाली. ही दिंडी सकाळी मुंबई पुणे महामार्गावरील कामशेत घाटात असताना चालकाचे नियंत्रण सुटलेला भरधाव कंटेनर दिंडीत शिरला. या कंटेनरने वारकऱ्यांना धडक दिली. यात वारकरी महिला मंजुळा तांडेल यांचा मृत्यू झाला, तर 8 वारकरी जखमी झाले. जखमींना तात्काळ जवळच्या रुग्णालयात नेण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू असून प्रकृती स्थिर आहे. या अपघातानंतर घटनास्थळी तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. कामशेत परिसरातील ग्रामस्थांनी तसेच दिंडीकऱ्यांनी ठिय्या देत मुंबई पुणे महामार्ग रोखून धरला. त्यामुळे वाहतूक कोंडी झाली. या ठिकाणी वारंवार होणारे अपघात रोखण्यासाठी उड्डाणपूल किंवा भुयारी मार्ग व्हावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. पोलिसांनी कंटेनर चालकाला ताब्यात घेतले असून अधिक तपास सुरू आहे. दरम्यान खासदार श्रीरंग बारणे यांनी घटनास्थळी पाहणी करून रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली. तसेच आमदार सुनील शेळके यांनीही या ठिकाणचा आढावा घेतला.